मित्रांनो, आज आम्ही चाललोय संगम mahulीला. तिथे वैशिष्ट्य असं आहे की दोन नद्यांचा संगम आहे आणि त्या संगमामध्ये अं,
शंकराचं मंदिर.
शंकराचं मंदिर आहे. आणि हे शंकराचं मंदिर आहे ना, हे काय बोलतो ते पूर्वी पूर्वीपासून आलेले, म्हणजे काय आलेलं आहे ते. हे बघा साईडला मंदिर, तुकाराम महाराजांचं मंदिर. That's called Tukaram Maharaj.
Vishnu मंदिर आहे.
हे बघा गुंड्या, भगवान विष्णूंचं मंदिर आहे. बघा आपण हे mahulीला हे मंदिर बंद करतात आता, चालू केले आता. मंदिर बंद असतं का काका?
हम्म.
कधी ओपन होतं?
संध्याकाळी सहा नंतर एक तासभर उघडं असतं, सकाळी एक तासभर असतं.
तर आम्ही गाईज आलेलो आहे आज देवदर्शनाला.
संगम mahuli, सोलापूर mahuli, संगम mahuli.
आणि
संगम mahulीला आई पहिल्यांदा आले लग्न झाल्यास.
लग्न झालं पण सातारमध्ये राहायला आला एक वीस वर्ष.
satara. इथं कृष्णाई वेण्णाईचं मंदिर आहे आणि समोर हे समोर जे दिसतंय ते mahulीचं मंदिर आहे. mahulीचं म्हणजे महादेवाचं.
चिल्लर पार्टी. हा, स्वतः स्वतः लावायचं असतं तिथं, आता नाही जायचं आत एकदाच. आणि लड्डू आमचा भस्म लावण्यासाठी हे करतोय.
तुम्हाला बघायला.
यो मित्रांनो, आपण आलेलो आहे संगम mahulीला. महादेवाचं मंदिर तुम्ही बघितलंय, ते समोर आहे ते.
तर आता आम्ही निघालेलो आहे. समोर ऑपोजिट साईडला ही नदी आहे, नदीच्या त्या साईडला आता आम्ही निघालेलो आहे. मागून काकी येतात आहे.
हे संगम mahuli आहे आणि समोर हे आहे ते क्षेत्र mahuli. आता आम्ही रिक्षात बसणार आहे आणि थेट जाणार आहे.
मित्रांनो, नजारे बघा साताऱ्यातले नजारे. आता आम्ही चाललोय संगम mahuli. संगम माहुलीच्या पुढे जे मंदिर दिसलेले ना, आता आम्ही तिकडे चाललोय. बघा त्या मंदिरात चाललोय. हे कृष्णा नदीचा पूल, हा कृष्णा नदीचा पूल आहे. कृष्णा नदी आहे.
मित्रांनो, आपण श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर क्षेत्र mahuli इकडे चाललेलो आहे. जरा सबस्क्राईब करा, मग लवकरात लवकर आपण फोर व्हीलर घेऊ. रेंट नका होईना आपण घेऊ. तोपर्यंत आपले इंगोले काका आहेत आपल्याला फिरवायला, नो टेन्शन.
बघा सोंड्या गाय काय ग काय वासरू बघ माणसं तिकडे जातात. बघा मित्रांनो, आपण त्या मंदिरात चाललोय तिकडे, पण त्या मंदिरात नाही, या मंदिरात चाललोय इकडे.
हाय गाईज, आपण पोहोचलेलो आहोत. आमच्या आमच्या वहिनी उतरत आहेत. पूजा घे.
हा, let's go. बस बस. पाणी पिलस का तू? आमच्या आई बघा कशी ओरडते नातवाला. दरभुज मी चालते असं घे.
झोपले. हम्म, बोला.
हा, ही ही वेण्ण्याचं पात्र आहे. हे समोरचं आहे ते हे वाहत असं आलेलं आहे.
झूम कर.
आणि ही समोरनं जी येते का नाही नदी, ती कृष्ण नदी आहे. ही समोरची समोरची येते पाय पाय
काकांना पण घ्या.
हम्म.
समोर आली ना
इथं तुम्ही उभं राहा, तिथं काकांना उभं राहा. सांगा आता.
ही कृष्ण नदी आहे. हा संगम इथं झालाय ह्या दोन्ही ह्याच्यात. तर इथं इथं संगम झालेला आहे दोन्ही नद्यांचा, म्हणून याला संगम mahuli म्हणतात.
आणि ही क्षेत्र mahuli.
ही क्षेत्र mahuli इकडे, तिकडे संगम mahuli नाव ठेवलं, इकडे क्षेत्र mahuli. आणि हे ही बालाजी, बालाजीवाल्यानं बांधलंय ना राजन सर, ही ही कैलास कैलास मशान.
हम्म. तो डोंगर कुठला आहे मागचा?
हा कुठला हे डोंगर, हे अजिंक्य तारावर जातो तेच डोंगर आहे ना.
डोंगर डोंगर
हे मागं हे अजिंक्य तारा आहे, ही ती इकडे येते.
इकडे हा झाडाच्या माग जिंकेदार आहे ना समोर इकडे.
हा अजिंक्य तारा आहे.
आणि आमचा बाबू झोपलेला आहे, त्यामुळं आम्ही त्याला ब्लॉग मध्ये घेऊ शकत नाही.
म्हणजे तुला काय होतं, हे किनारे खाणारे काय उद्योग करताय त्यामुळे नक्षीकाम कसं आहे
मंदिर आता सध्या बंद आहे.
रामेश्वर मंदिर, क्षेत्र mahuli.
ना.
पाय पडा काकी.
तिकडं आपण जेव्हा जाणार ना ते असंच कोरीव काम दिसणार तिकडे.
ताई
श्रावण महिन्यात त्याला जाणार नाही, देगावला जाणार का नाही ते पिंडी बघायला.
तापलाय
हा त्यावेळी असंच कोरीव काम. हा पिंड आहे पिंड.
करा बंद आता सगळं. हम्म, कोरीव काम भारी केलंय.
ही ताराबाईची समाधी. कोणाचं काय जर झालं का नाही, म्हणजे अवश्य राज्य असेल नाही तर त्यांच्यातले कोणी असो, त्यांना इकडे घे, त्यांना वेगळं स्थान आहे, आपल्या ह्याच्यात नसतं त्यांना.
आता आम्ही चाललेलो आहे रामाच्या दर्शनासाठी आणि हा परिसर. आमच्या ताईचा अजून मेकअपच नीट धडाचं काय होतच नाही, कुठचं घ्यायचं.
चालूच केलं
वहिनीच आहे.
ब्रह्मा उघडला.
आपलं लक किती भारी, जिथे जाते तिथे दरवाजा उघडला.
वहिनी कुठे? कपडे गेले.
त्याने घेतलं.
नमः पार्वती पते हर महादेव.
वरती आता आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या देवदर्शनासाठी. तर I think so हा ब्लॉग पार्ट वन असेल आणि याच्या पुढचा ब्लॉग सेकंड असेल. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, संगम mahuli आणि क्षेत्रा माहुलीचं जे व्ह्यू आहे ते कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. टाटा बाय बाय आणि पुढचा ब्लॉग देखील कंटिन्यू करा.